आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भिवापूर पंचायत समिती कार्यालयाच्या प्रांगणामधनं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत शहरामधील मुख्य मार्गानं भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीच्या प्रसंगी उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण, तहसीलदार बाळासाहेब टेळे तसेच गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, ठाणेदार जयप्रकाश निर्मल, भाजप जिल्हा अध्यक्ष आनंदराव राऊत तसेच भाजप पदाधिकारी आणि विविध राजकीय पक्षांचे नेते, शहरामधील शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भिवापूर पंचायत समिती परिसरमधनं या भव्य तिरंगा रॅलीचा प्रारंभ झाला. ही रॅली मार्गक्रमण करत भिवापूर महाविद्यालय इथे नेण्यात आली. तिथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. यामध्ये उमरेड उपविभागीय अधिकारी चव्हाण, भाजप जिल्हा अध्यक्ष आनंदराव राऊत तसेच माजी आमदार सुधीर पारवे, तहसीलदार बाबासाहेब टेळे तसेच गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, ठाणेदार जयप्रकाश निर्मल, प्राचार्य डॉक्टर जोवी जॉर्ज, नायब तहसीलदार संजय राठोड आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले विचार मांडलेत. कार्यक्रमाचं संचालन ऋग्वेद भांडारकर यांनी केलंय. शासकीय अधिकारी, राजकीय पक्षांचे नेते तसेच विविध शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी यांची मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती होती. यामध्ये भिवापूर महाविद्यालय, राष्ट्रीय विद्यालय Bhiwapur education boys high school society, Bhiwapur education girls high school, Vidyaniketan school, scientific school, Parve महाविद्यालय येथील विद्यार्थी, शिक्षक आणि प्राध्यापक वर्गाचा समावेश होता. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, नागपूर.